हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजले आहेत 5, संध्याकाळचे जे 5 वाजले आहेत ते. तर चहा वगैरे पिऊन झाला आहे आणि म्हणलं की जरा मशीनवर बसावं, कारण इथे आमच्या मॅडमने म्हणजे आमच्या चिवनी काय केलेलं आहे ना, कंटिन्यू तिने ना जवळजवळ माझ्या 130 रुपयाचे जे डीमार्टमध्ये मिळतात ना ते रुमाल जे सॉफ्टमध्ये असतात, तर ते रुमाल जे आहेत ना तर ते तिने दरवेळेस हारून यायची. ती स्कूलमध्ये प्रत्येक रुमाल हरवलेला आहे आणि आजसुद्धा तिने तो रुमाल एक जो आहे एकच होता तर तो हरवला आहे. त्याच्यामुळे मी आज मनावरच घेतलं की आज मशीनवर बसावं आणि जे पेंडिंग कामं आहेत ना, जे टिपा मारायचे राहिलेले आहेत ते त्या टिपा मारून घ्यायचे. इथे ड्रेस आहे माझा हा, तर त्या ड्रेसला जी बाही मिळते ना, जी रेडीमेड बाही असते आतमध्ये टच केलेली असते, तर ती बाही इतकी बारीक होती, फक्त 3 इंचाची बाही होती. तर ती मी कशी बशी बसवली, कंटिन्यू मी त्याला 3 वेळा उसवले आणि 3 वेळा रिपेअर केली आहे. तर आता मी बघते व्यवस्थित करून तर घेते आणि फिटिंगला वगैरे खूप छान मी टीप मारून घेतली, फक्त बाहीचाच जरा प्रॉब्लेम आहे. स्लीवलेस तर माझे ऑलरेडी 2-3 ड्रेस आहेत, त्याच्यामुळे मला याला बाही लावायची होतीच. आणि जो प्लाझो आहे ना त्या प्लाझोला पण थोडंसं कसं आपण घसतो ना तर घासून घासून थोडंसं हे होतं, बीळ वगैरे पडतंच, तर थोडंसं उसवलेलं पण होतं. तर तिथे म्हणलं टीप मारून घ्यावा नवीन प्लाझो येईपर्यंत. आणि इथे तिचे जुने शर्ट आहेत ना ते शर्ट मी काढते, कापून काढते आणि त्याच्यापासूनच म्हणलं एक जुगाड करून रुमाल बनवते तिला, जेणेकरून ते दिसायला पण चांगलं वाटेल आणि जरी हरवलं ना तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तिचे असे दोनच चांगले शर्ट होते व्यवस्थित असे, तसे आहेत शर्ट पण म्हणलं ते राहू द्या, कारण अशी आठवण म्हणून नाही का, लहान मुलांची आठवण म्हणून आपण ह्या गोष्टी खरं ठेवतो, साठवतो आणि खूप छान वाटतं नंतर जेव्हा ते मोठे होतात तेव्हा पाहण्यासाठी एकदम छान छोटंसं दिसतं त्या गोष्टी. आणि मला असे जुने जे आहेत ना, छोटे काही वस्तू आहेत ना जुन्या, त्या साठवायला आवडतात आपण म्हणतो, पण ती एक आठवण असते, साठवण असते. आणि हे इथे मी कट करून घेतले आहे 2 पार्ट, पण याच्यामध्ये कसं आहे ना, थोडी पुढच्या साईडला आहेत ना जरा टिकल्यांचा पॅच होता डिझाईनचा, परत त्याच्यामुळे मला काही हा रुमाल तर नाही करता आला, पण मी जो फुलाचा जो आहे ना तिचा शर्ट त्याचा रुमाल मी करून घेतला. याचा मी ट्राय करून बघितला पण नाही करता आला. तर त्याच्या फक्त मी 2 तुकडे करून ना त्याच्या बाजूला ठेवून दिले होते फक्त, की कारण मी जेव्हा छोलेची भाजी करते ना तर त्याच्यामध्ये मी एक पुरचुंडी ठेवते, त्याच्यासाठी एक असं नवीन असं कापड लागतंच वेगळं असं, तर त्या कापडाचे मी 2 तुकडे करून वेगळे करून ठेवले, जेणेकरून ते मी वायाला नाही घालवले. आणि नंतर मग जे आहे ना फुलाचा शर्ट त्याचा मी रुमाल केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता.
तर इथे चाललं होतं मॅडमचं, मम्मी माझे ड्रेस का हे करते, का फाडते टी शर्ट वगैरे. तर तिला म्हटलं तुला असा छानसा असं रुमाल करून देते, म्हणजे तू जरी तो हरवला ना तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि घरगुती रुमाल जो आहे ना एकदम सॉफ्ट कॉटन आहे त्याचं, त्यामुळे तुला छान पण वाटेल आणि हलका फुलका रुमाल तुला छान अशी बारीक घडी करून ठेवता पण येईल. आणि तिला कळेनसुद्धा की आपण काही छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण एक काहीतरी युजफुल गोष्ट तयार करतो आणि हेच आयुष्य असतं खरं. आपण छोट्या छोट्या गोष्टींमधून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे मग मी माझा प्लाझो पण रिपेअर करून घेतला आहे आणि नंतर मग पुढच्या कामाला लागले, जेणेकरून की आपलं रुटीन जे असतं किचनमधलं ते. तर इथे बघा तुम्ही बघू शकता रुमाल कसा झालेला आहे, छान असं झाला आहे छोटासा नाही म्हणून. तर तुम्हाला आवडला का कमेंट करून नक्की सांगा. आणि नेमकी बॅगमध्ये तिचा जो हरवलेला रुमाल आहे तो अचानकपणे सापडला, कारण तिने खोटं सांगितलं की मम्मी रुमाल हा एका मुलाने घेतला आहे. तर नंतर मग मी तिला ओरडले आणि इथे बघा ड्रेस पण घालून वेअर करून बघितलाय. तर इथे बाह्यांचा जरा थोडासा प्रॉब्लेमच होतोय, थोड्या अजून लूज हव्यात मला बाह्या. आणि ड्रेस इतका छान फिटिंगला बसलाय तुम्ही बघू शकता. आणि इथे मागे जे आहे ना मी टक्स मी प्रत्येक ड्रेसला मारत असते, या टक्समुळे ना मागची फिटिंग खूप छान बसते. तर तुम्हीही टक्स मारता का मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे होती संध्याकाळची वेळ आणि स्वयंपाक वगैरे तर सगळा झालेला होता. तर उद्या आहे चतुर्थी, त्याच्यामुळे म्हटलं शेंगदाणे भाजून घ्यावा. दाण्याचा कूट आदल्या दिवशीच करून ठेवते, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आपल्या गृहिणींना तर हे काम तर पहिलं असतं की अगोदरच सगळी तयारी करून ठेवावी लागते आणि नंतर मग आपल्याला जास्त लोड पडत नाही कामाचा पण. तर इथे मी शेंगदाणे गरम गरम तर काही मिक्सरमधून काढता येत नाही, म्हणून मी जरा बाजूला ठेवून दिले साईडला गार होण्यासाठी. आणि इतकी थंडी वाढली, इतका गारवा वाढला आहे ना, फक्त आता आपल्या पुण्यामध्ये ना 5 अंश सेल्सिअसवर तापमान गेलेलं आहे. त्याच्यामुळे आता दवबिंदू पडलेले पण गोठत आहेत असं ऐकण्यात आले. आणि इथे मग मी स्वेटर पहिलं घालून घेतलं, कारण आपण किचनजवळ गेलो ना की थोडी गरमी अशी अंगाला लागते, पण नंतर मग पुन्हा आपल्याला थंडी जाणवायला लागते. तर इथे म्हणलं, आणि कसं असतं ना स्वेटर वगैरे काही केलं ना तर कुठे आपण पाण्यामध्ये काम करायचं म्हणलं, भांडे वगैरे घासायचे म्हणलं तर ते होत नाही. त्याच्यामुळे मग मी प्रत्येक वेळेस स्वेटर काढून मग बाकीचं काम करून पुन्हा स्वेटर वेअर करते. आणि इथे मी हे करायला घेतले खरडा, जो चैतन्याला खूप आवडतो आणि घरामध्ये तोंडी लावण्यासाठी मी नेहमीच करत असते. तर तुम्ही बघू शकता असा मी कच्चे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि थोडासा लसूण आणि मीठ असं अरडभरडे ना ते हे करून घेतले, मिक्सरमधून बारीक करून घेतले. नंतर इथे कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे खाली ना शेंगदाणे लागणार नाही. आणि कच्चे शेंगदाणे घ्यायचे, त्याची चव खूप छान लागते, बाचकी शेंगदाणे घ्यायची नाही आहे तिथे. आणि नंतर थोडंसं तेलामध्ये ना हे जे केलेलं दाण्याचं कूट आहे ना, म्हणजे जो खरडा केलेला आहे, मी आमच्यात खरडा म्हणतात, मी शेंगदाण्याची चटणीच म्हणत असते, पण घरामध्ये इथे खरडा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात तेही सांगा आणि तुम्ही नक्की करता का हेही सांगा. मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान रेसिपी आहे ही. प्रत्येक वेळेस आपल्याला समजा जर उशीर झाला उठायला वगैरे तर जमत नाही आपल्याला पटकन असं स्वयंपाक करायला आणि मुलांचं स्कूल हे 6 वाजता 7 वाजताच असतं आणि त्यामुळे आपल्याला 5 वाजता उठायला लागतं. तिथून पुढे मग आपलं सगळं स्वयंपाक आवरणं वगैरे होतं. तर अशा वेळेस जर समजा एखाद्या वेळेस नसेलच भाजीला वगैरे काय, तर असं छोट्या छोट्या गोष्टी करून ठेवल्या, छोटे छोटे पदार्थ करून ठेवले ना, मुलंही छान आवडीने खातात, त्यांचं पोटही भरतं आणि 2 घास जास्त जातात, कारण खूप चविष्ट असतं हे, हेल्दी पण असतं. आणि इथे मी फक्त कोथिंबीर नाही यूज केली, कारण कोथिंबीरीने जरा पाणी आणि ओलसर राहतं, तर फक्त हिरवी मिरचीच थोडीशी आपल्या तिखटाप्रमाणे यूज केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे ना गॅस आहे ना जरा थोडासा लो ठेवायचा आणि जेव्हा ब्राऊन कलर येईल ना तेव्हा गॅस बंद करायचा आहे. म्हणजे सतत ढवळत राहावं लागतं, सतत हलवत राहावं लागतं या खरड्याला आणि इतकं छान आणि टेस्टी होतो ना, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि चला तर मग आजचा vlog हा आहे ना इथे संपवते. तर तुम्हाला छोटासा vlog माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काय होतं आहे ना, खूप हेक्टिक होतं आहे आणि घरामध्ये ना जरा थोडासा मोबाईलचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळे ना मला vlog शूट करता येत नाही आहे. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा, समजून घ्या. आणि हा vlog कसा वाटला मला कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका प्लीज. तुम्ही तुमचे लाईक्स आहेत ना माझ्यासाठी खूप अनमोल आहेत. चला तर मग take care and bye friends.